नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय शेवयाची खीर आणि छानपैकी टेस्टी बनन अशा पद्धतीने बनवणार आहे. तर नेहमीसारखी न बनवता वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर खीर बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली. तर इथं आपण साखर घेतली आणि एकदम बारीक ते शेवया मार्केटमध्ये भेटत्या त्या बारीक शेवया खिरीच्या त्यासुद्धा घेतल्या. तूप घेतलं, दूधसुद्धा गरम करून घेतलं. इथं केसर घेतलं, विलायचीचे छानपैकी कूट करून घेतले, चारोळे घेतले, इथं काजू बदामचे तुकडे करून घेतले. लगेचच आपली आता ही शेवई आपल्याला भाजून घ्यायची. तर चला इथं मी पातेल्यात करते, तुम्ही कढईत करत असले तरी कढईतसुद्धा भाजू शकता. तर इथं मी एकच पातेलं भरवणार आहे, जेणेकरून इथं एक पातेल्यातच मी काजू बदामसुद्धा थोडं तूप घालून घेतलं, त्याच्यावरच लगेच फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकता चारोळेसुद्धा टाकून घेतले, काजू बदामचे छोटे छोटे काप करून घेतले ते सुद्धा घालून घेतले. तर तुम्ही खिरीमध्ये मनुकेसुद्धा घालू शकता. तर मी इथं मनुके वगैरे काही वापरले नाही, काजू बदाम आणि चारोळे विलायची ह्याच पद्धतीचं घेतले. छानपैकी थोडेसे कलर चेंज झाला का लगेचच आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि त्याच पातेल्यामध्ये आपण लगेच शेवईसुद्धा भाजून घेणार आहे. तर इथं लगेच 1 ते 1.5 चमचा आपण तूप घालून घ्यायचं आणि त्याच पातेल्यामध्ये आपण शेवईसुद्धा लगेच घालून घेणार आहे. तर थोडीशी बारीक हाताने चुरून घ्यायची, म्हणजे छानपैकी भाजल्या जाते. तर चला कमी गॅस करायचा, जेणेकरून शेवई करपण्याची शक्यता असते. तर कमी गॅस करून आणि छानपैकी ह्या पद्धतीने भाजून घ्यायची. ते एकसारखे हलवत आपण भाजून घेतले का सगळीकडून आपली शेवई भाजल्या जाते छानपैकी. तर मस्त अशी शेवई आपली आता भाजून झाली. तर बघू शकता कलरसुद्धा चेंज झाला आहे. त्याच्यात आपण पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून तुम्ही ह्या पद्धतीने जर शेवईची खीर केली तर खूप टेस्टी आणि खूप छान लागते. तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. पाणी आणि साखरमध्ये शिजवून घ्यायची, म्हणजे छानपैकी त्याची चव उतरते. तर नेहमी आपण खीर बनवतो तर जेणेकरून आपली शेवई परतली का लगेचच आपण इथं दूध घालून घेतो. दुधाला छान उकळी आली की नंतर आपण साखरेचा वापर करतो. तर तशा केल्यानंतर तर त्याची चव एकदम अशी पुसट लागते किंवा बेचव लागते. अशा पद्धतीने तुम्ही पाणी आणि साखर तर मस्त शेवई शिजवून घेतली तर एकदम भन्नाट लागते. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि नंतर चव बघा, नेहमीपेक्षा वेगळी लागणार.
तर छानपैकी साखर आणि पाण्यामध्ये आपली शेवई शिजून झाली आणि नंतर आपण कोमट दूध घालून घेतलं. दूध हे कोमटच घालायचं. तर बघू शकताय, तर छानपैकी तर कोमट दूध घालून घ्यायचं, जेणेकरून तुम्ही अगोदर तापन थंड झालं असलं तर आपली शेवई शिजूपर्यंत थोडंसं कोमट करून घ्यायचं, म्हणजे आपल्या खिरीला अजून छान अशी चव येते. आणि इथं जास्त वेळ शिजायला लागत नाही आता, जेणेकरून आपण शेवई अगोदरच शिजवून घेतली. दूध घालून झालं का लगेचच आपण इथं काजू बदाम चारोळीचं फ्राय करून घेतले होते ते घालून घ्यायचे. आणि याला आता मस्त अशी उकळी करून घ्यायची, जेणेकरून शिजवायची गरज नाही, पण छान असं मिक्स होईल आणि मस्त उकळी येईल. अशा पद्धतीचे छान कमी गॅस करायचा आणि मस्त अशी उकळी करून घ्यायची. तर बघू शकता आपल्या खिरीला छानपैकी उकळी आली आणि बाकीचे सुद्धा साहित्य आपण घालून घेणार आहे. चला तर मस्त आता इथे खिरीला उकळी आली आहे, कमी गॅस केला आहे एकदम आणि छान असा घट्टपणासुद्धा आला. तर लगेचच आपण केसर घालून घ्यायचं. तुम्ही दुधामध्ये, गरम दुधामध्ये केसर भिजत ठेवलं तरी चालेल, मी असंच टाकलं आहे. तर त्यानेसुद्धा कलर खूप छान येतो. इथं विलायचीची पूडसुद्धा घालून घेतली. आपण विलायची आणि केसर घातलं त्याच्यामुळे 2 मिनटं आपण उकळी करून घेणार आहे. छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं. जशी थंड खीर होईल तसा कलरसुद्धा सुंदर येतो आणि घट्टसुद्धा होती. तर आपण विलायची आणि केसर घातले, छान अशी उकळी करून घ्यायची, म्हणजे छानपैकी मिक्स होतं. 1 ते 2 चमचे आपण तूपसुद्धा घालून घ्यायचं आणि छान अशी आपली खीर आता रेडी झाली. तर बघू शकता. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.